रविवार 2 नोव्हेंबरचा दिवस इस्रोसाठी खास होता. रविवारी संध्याकाळी इस्रोनं भारतीय नौदलासाठी तयार केलेलं एक कम्युनिकेशन सॅटेलाइट यशस्वीरित्या लॉन्च केलं. या सॅटेलाइटचं वैशिष्ट्य म्हणजे हे आत्तापर्यंतचं भारताचं सर्वात जड आणि सर्वात शक्तिशाली सॅटेलाइट होतं. त्याचं वजन तब्बल 4410 किलो. हे सॅटेलाइट ज्या रॉकेटमधून लॉन्च करण्यात आलं त्या रॉकेटला त्याच्या क्षमतेमुळं बाहुबली असं नाव देण्यात आलं होतं. इस्रोच्या या कामगिरीची चर्चा सध्या देशभरात होतीये. याला कारण म्हणजे इतके वर्ष इस्रोच्या अशा जड सॅटेलाइटचं लॉन्चिंग दुसऱ्या देशातल्या स्पेस एजन्सीमार्फत केलं जायचं, पण यावेळी पहिल्यांदाच इस्रोनं ही कामगिरी करून दाखवली आहे. इस्रोचं हे मिशन आणखी एका कारणामुळं महत्त्वाचं होतं, कारण या सॅटेलाइटमुळं भारतीय नौदलाला प्रचंड ताकद मिळणार आहे. भारताला जर ऑपरेशन सिंदूर 2.0 करायचं असेल तर त्यासाठी या सॅटेलाइटमुळं मदत मिळणार आहे. पण इस्रोचं हे मिशन नेमकं काय होतं, हा सॅटेलाइट भारतीय नौदलाला कशी ताकद देणार आहे, यामुळं ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताला कशी मदत मिळणार आहे, सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी इस्रोच्या या मिशनबद्दल जाणून घेऊ. इस्रोचं हे 4410 किलोचं सॅटेलाइट ज्या रॉकेटमार्फत लॉन्च झालं त्याला बाहुबली असं म्हटलं जात असलं तर त्याचं खरं नाव आहे लॉन्च व्हेकल मार्क 3 म्हणजेच LVM3. हे भारताचं सर्वात शक्तिशाली रॉकेट आहे. या रॉकेटची उंची 43.5 मीटर आहे, म्हणजेच अंदाजे 15 मजली इमारती इतकी. रॉकेटचं वजनही प्रचंड आहे, 642 टन. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर 150 हत्तींच्या वजनाइतकं. LVM3ने रविवारच्या उड्डाणापूर्वी 7 वेळा उड्डाण केलं होतं. या रॉकेटनं प्रत्येक वेळी दिलेलं टार्गेट पूर्ण केलंय. आठवं उड्डाण आतापर्यंतच्या सर्वात जड सॅटेलाइटचं होतं. CMS-03 असं या सॅटेलाइटचं नाव आहे. हे उड्डाण सुद्धा यशस्वी झालंय. इस्रो जनरली फ्रेंच गयान इथल्या युरोपियन स्पेस पोर्टवरून अशा प्रकारच्या जड कम्युनिकेशन सॅटेलाइटचं लॉन्चिंग करतं, पण भारतीय भूमीवरून 4.4 टन वजनाचा सॅटेलाइट लॉन्च करण्याची इस्रोची ही पहिलीच वेळ होती. इस्रोनं यापूर्वी 5 डिसेंबर 2018ला फ्रेंच गयान इथून एरियन 5 हे रॉकेट वापरून 5854 किलो वजनाचं GSAT 11 satellite launch केलं होतं. हा इस्रोचा आतापर्यंतचा सर्वात जड सॅटेलाइट आहे. इस्रोनं हे सॅटेलाइट ज्या LVM3 रॉकेटमार्फत लॉन्च केलं त्या रॉकेटचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इस्रोनं याच रॉकेटनं 2023 साली आपली चंद्रयान 3 मोहीम यशस्वी केली होती. रविवारी संध्याकाळी 5:26 श्रीहरिकोटा इथल्या सतीश धवन अंतराळ केंद्रातून LVM3चं लॉन्चिंग झालं. इस्रोनं दिलेल्या माहितीनुसार सॅटेलाइट रॉकेटपासून यशस्वीरित्या वेगळं झालंय. रॉकेटनं सॅटेलाइटला त्याच्या ऑर्बिटमध्ये सोडलंय. सॅटेलाइटचं इंजिन सोमवारी सुरू होईल आणि ते ऑर्बिटला सर्क्युलर करेल. याला जिओ स्टेशनरी ऑर्बिट असं म्हणतात. जिओ स्टेशनरी ऑर्बिट किंवा जिओ ही पृथ्वीपासून 36,000 किलोमीटर अंतरावरती असलेली एक वर्तुळाकार ऑर्बिट आहे. या ऑर्बिटमधून सॅटेलाइट पृथ्वीचं सतत निरीक्षण करू शकतात.
24 तास कव्हरेजसाठी हे आवश्यक असतं. हा सॅटेलाईट कमीत कमी 7 वर्ष अवकाशात राहणार आहे. आता ज्या सॅटेलाईटची देशभरात एवढी चर्चा होतीये, त्या सॅटेलाईटचं नेमकं काय काम आहे, ते भारतीय नौदलाला कशी मदत पुरवणार आहे ते बघू. CMS-03 सॅटेलाईटचं सर्वात महत्त्वाचं काम आहे ते म्हणजे भारताचं कम्युनिकेशन नेटवर्क सिक्युअर करणं. हे डिफेन्सच्या क्षेत्रामध्ये सर्वाधिक कामाला येणार आहे. ज्यावेळी भारताची नेव्ही, एअरफोर्स आणि आर्मी एकमेकांशी कम्युनिकेट करते, त्यावेळी ते नेटवर्क सिक्युअर असणं गरजेचं असतं. हेच पुरवण्याचं काम हा सॅटेलाईट करणार आहे. याशिवाय आणखी बऱ्याच कामांसाठी या सॅटेलाईटचा वापर केला जाणार आहे. हा सॅटेलाईट भारतीय नौदलाच्या सर्वाधिक उपयोगात येणार आहे. इंडियन नेव्ही या सॅटेलाईटची प्रायमरी युजर असेल. हा सॅटेलाईट हिंदी महासागराच्या क्षेत्रामध्ये भारतीय नौदलाच्या सबमरीन्स, एअरक्राफ्ट आणि कोस्टल स्टेशन्सला सिक्युअर्ड आणि एन्क्रिप्टेड कम्युनिकेशन्स लिंक्स पुरवेल. हा सॅटेलाईट मल्टी बँड टेक्नॉलॉजीवरती चालतो, त्यामुळं जॅमिंग सारखा धोकाही दूर होतो. मल्टी बँडमुळं वेगवेगळ्या बँड्समार्फत कम्युनिकेट करता येतं. 2013 साली सोडलेला GS-87 Rukmini हा इस्रोचा पहिला सॅटेलाईट होता. त्याचा वापर फक्त लष्करी कामांसाठी केला जात होता. तो सॅटेलाईट हिंदी महासागरातली जहाजं, पाणबुड्या आणि कमांड सेंटर्सना जोडत होता. पण आता तो सॅटेलाईट जुना होत चाललाय. त्याला रिप्लेस करण्यासाठी CMS-03 हा सॅटेलाईट सोडण्यात आलाय. त्याला अपग्रेडेड रुक्मिणी असंही म्हटलं जात आहे. आता फक्त सैन्यासाठीच नाही तर हा सॅटेलाईट सामान्य नागरिकांसाठी सुद्धा उपयोगाचा ठरणार आहे. या सॅटेलाईटमुळं रिमोट कनेक्टिव्हिटी मिळवता येते. शिवाय डिझास्टर मॅनेजमेंटच्या वेळी इमर्जन्सी रिस्पॉन्ससाठी सुद्धा याचा वापर करता येतो. एखादं चक्रीवादळ आलं किंवा भूकंप आला तर या सॅटेलाईट मार्फत होणारं कम्युनिकेशन ब्रेक होणार नाही, हे याचं वैशिष्ट्य आहे. यासोबतच या सॅटेलाईटमुळं हिंदी महासागर आणि अंदमान निकोबार बेटांच्या क्षेत्रामध्ये ब्रॉडबँडची सुविधाही देता येणार आहे. इस्रोच्या या मिशनसाठी अंदाजे 500 कोटी रुपये खर्च करण्यात आले. महत्त्वाचं म्हणजे हे रॉकेट पूर्णपणे मेक इन इंडिया टेक्नॉलॉजीचा वापर करून तयार करण्यात आलंय. या रॉकेटमध्ये देशातच बनलेलं क्रायोजेनिक इंजिन वापरण्यात आलंय. आता इस्रो या रॉकेटची एक नवीन आवृत्ती सुद्धा डेव्हलप करतंय. त्याचं नाव ह्युमन रेटेड बाहुबली असं आहे. हे रॉकेट भारताचं पहिलं मानवी अभियान, ज्याला गगनयान असं नाव देण्यात आलंय, त्याला अवकाशात घेऊन जाईल. याचा अर्थ भविष्यात जेव्हा एखादा भारतीय अंतराळामध्ये उड्डाण करेल तेव्हा तो या बाहुबली रॉकेटचा वापर करून अंतराळात गेलेला असेल. इस्रोच्या या कामगिरीचं देशभरातून कौतुक झालंय. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या मिशनचं कौतुक करताना म्हटलं की CMS-03 हे भारताच्या समुद्री सुरक्षेच्या दिशेनं एक ऐतिहासिक पाऊल आहे. तर नौदल प्रमुखांनी म्हटलं की हे सॅटेलाईट भारताच्या मॅरिटाईम डोमेन अवेअरनेस क्षमतेला नवं बळ देईल, शिवाय राष्ट्रीय सुरक्षेला मजबूती मिळवून देईल. एकूणच काय तर इस्रोचं हे मिशन भारतीय नौदलाच्या दृष्टीनं ऐतिहासिक होतं.
यामुळं इंडियन नेव्हीची ताकद प्रचंड वाढणार आहे. भविष्यात जर भारताला समुद्रमार्गे ऑपरेशन सिंदूर करायचं असेल तर त्यासाठी या सॅटेलाईटचा वापर होऊ शकणार आहे. महत्त्वाचं म्हणजे इस्रोनं भारतातून लॉन्च केलेलं हे आत्तापर्यंतचं सर्वात जड आणि सर्वात शक्तिशाली सॅटेलाईट होतं. ते सुद्धा संपूर्ण देशी बनावटीच्या रॉकेटमधून लॉन्च झालं. त्यामुळं या मिशनची एवढी चर्चा होतीये. तुम्हाला इस्रोच्या या मिशनबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.